नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी कमी साहित्यात परफेक्ट अशी चॉकलेट बिस्किटं. ती घरातली चाळण वापरून बटर पेपरसुद्धा बाहेर न आणता घरीच बटर पेपर तयार करून अशी आपण बिस्किटं करणार आहोत. आणि तर तुम्हाला दिसण्यावरनं कळलंच असेल, वाव ही काय भारी दिसतात. डिझाईनसुद्धा बघून घ्या किती छान झालेली आहे आणि खायलासुद्धा तितकीच बिस्किटंही खुसखुशीत असे लागतात. आता मुलांच्या शाळेंना सुट्ट्या पडलेल्या आहेत तर मुलांना सारखं खाऊ खाऊ लागतो, तर आपण घरच्या घरी ही बिस्किटं केलात तर परवडतातसुद्धा, चवीलासुद्धा अप्रतिम लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत, कारण आपण ही गव्हाच्या पिठाचे केलेले आहेत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण ह्या चाळणीमध्ये बिस्किटं करणार आहोत, त्यासाठी इथं चाळण घेतलेली आहे. ही चाळण तर सगळ्यांच्याच घरी असतेच. तर आता आपल्याला बटर पेपर हवा. बटर पेपरसाठी आपण काय करणार आहोत, एक घरातलं पान घ्यायचं. कोरं घेतलात पान तरीसुद्धा चालेल, तर माझ्याकडे हे पान होतं म्हणून मी हे पान घेतलेलं आहे. तुम्ही वहीचं एखादं पान घेतला तरीसुद्धा चालेल. ज्या चाळणीमध्ये तुम्ही बिस्किटं करणार आहात त्या चाळणीच्या आकाराने तो पेपर कटिंग करून घ्यायचा. तर इथं मी पहिल्यांदा पेनाने ना खुणा करून घेतल्या आणि नंतर ह्या कैचीने कापून घेतला. तर बघा आता आपला हा बटर पेपरच्या साईजचा झालेला आहे. आता आपल्याला ह्याला काय करायचं आहे, तेल लावून घ्यायचं आहे. तर ब्रशने अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं. कुठेही पेपरला तेल लागलं नाही असं ठेवायचं नाही, पूर्ण सगळीकडे तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा सगळीकडे तेल लागलेलं आहे आणि इथे आपला घरच्या घरी बटर पेपर तयार झालेला आहे. बघा आणावा लागला का बाहेरनं. आता आपण ज्या चाळणीमध्ये बिस्किटं करणार आहोत त्या चाळणीला सुद्धा तेल लावून घेणार आहोत आणि हा बटर पेपर ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आपल्याला. तर ओव्हन हा सगळ्यांच्या घरी नसतो म्हणून आपण करणार आहोत कढईमध्ये. त्यासाठी इथं चाळण वापरलेली आहे, कारण चाळणमध्ये एकाच वेळी भरपूर अशी बिस्किट होतात. तर आता गॅसकडे वळूया. ते म्हणजे गॅस चालू केलेला आहे आणि बारीक ठेवला आणि त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. ह्या कढईमध्ये मीठ पाणी असं आपल्याला अजिबात काहीच घालायचं नाही, रिकामीच कढई ठेवायची आहे आणि ह्याच्यावरती असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पण ह्या कढईवरती जी तुम्ही बिस्किटं करण्यासाठी चाळण घेतलेली आहे ती बरोबर बसली पाहिजे. तर गॅस बघून घेऊ शकता, बारीक ठेवलेला आहे. तर 10 मिनटं आपण हे गरम करायला कढई ठेवले तोपर्यंत आपण बिस्किटचं बॅटर करून घेऊया. त्यासाठी घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ, पाऊण कप पिठी साखर आणि अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हे प्रमाण बरोबर आहे. बघा तुम्हाला न समजण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही. तुम्ही घरातली एखादी वाटी घेतलात तरीसुद्धा चालेल. तर आता आपण ही मेजरची कपं जी घेतली ती बाजूला ठेवूयात आणि एक भांडं घेऊयात. आता आपण सुरुवातीला गव्हाचं पीठ जे घेतलं ना ते चाळून घेणार आहोत. गव्हाचं पीठ मी 1 कप दाबून 1 कप घेतलेला आहे. तर तुम्ही वाटी घेतला तर 1 वाटी गव्हाचं पीठ घ्या, पाऊण वाटी इतकी पिठी साखर घ्या आणि अर्धी वाटी इतकं तूप घ्या. हे प्रमाण बरोबर आहे. बिस्किट गोड होतात, छान होतात, ह्याच्यामध्ये कमी किंवा जास्त काहीच करू नका. तर गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला घालायचे पिठी साखर. तर पिठी साखरसुद्धा ही मी घरीच केलेली आहे. मोठी साखर आपली जी असते ती मिक्सरला दळून घ्यायची. झाली आपली इथं पिठी साखर. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे कोको पावडर, कारण मी इथे चॉकलेटची बिस्किटं करत आहे म्हणून. तर कोको पावडर इथं 2 चमचे इतके घातलेले आहे, 1 चुटकी इतकं मीठ घातलेलं आहे, कारण बिस्किटांना टेस्ट खूप भारी लागते. आता हवं असेल तर जर तुम्हाला गोड वाटत असतील ही बिस्किटं तर तुम्ही अर्धा कप इतकं पिठी साखर घातलात तरीसुद्धा चालेल. आता हे सुके जिन्नस आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर काही जण काय करतात माहिती आहे का, तूप जे आहे ना ते फेटून घेतात. काहीच गरज नाही तूप फेटून घेण्याची, असे सुद्धा बिस्किट आपले खूप छान होतात. आता घेतलेलं तूप आपल्याला सगळंच ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तुपाचं प्रमाण जास्त असेल तर बिस्किट आपली खुसखुशीत छान बनली जातात, कारण ह्याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा न वापरता सुद्धा बिस्किटं करणार आहोत आणि बेकिंग सोडा आणि पावडर वापरून सुद्धा बिस्किटं केलेली दाखवणार आहोत. पण तूप जर जास्त असेल तर बिस्किटही खूप छान अशी बनली जातात. तर सगळं तूप एकदम मी ते घातलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हातानेच ह्या पिठाला हे तूप ना चोळून घ्यायचं आहे. जर स्पॅच्युलाच्या मदतीने चोळा गेलो तर नीट सगळीकडे पिठाला हे तूप लागलं जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे असं चोळून घ्यायचं आहे. आणि तूप हे नेहमी घट्टच वापरायचं, म्हणजे प्रमाण हे अजिबात चुकत नाही. ह्याच्या अगोदरसुद्धा गव्हाची बिस्किटं, कोकोनट बिस्किटं ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. त्याला तुम्ही खूप सारं असं प्रेम दिलं आणि त्याला बरेच अशा सगळ्यांच्या समस्या झाल्या, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या मी समस्या दूर केलेल्या आहेत, तुमच्या मनामध्ये शंका यायला नको म्हणून. तर आत्ता आपण थोडीशी वेगळी बिस्किटं करणार आहोत. ती वेगळी बिस्किटं होती, त्याच्यामध्ये आपण दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता, फक्त तुपामध्ये मळून आपण नानकेटं बिस्किटं केलेली होती. तर आत्ता आपण वेगळ्या पद्धतीत थोडी करणार आहोत. तर बघा इथं एका कपामध्ये ना थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि एक कॉफीचं पॉकेट घातलेलं आहे. कॉफी पावडरचं पॉकेट हे 2 रुपयेवाला आहे, ते घातलेलं आहे, कारण ह्याने कलरसुद्धा खूप छान येतो बिस्किटांना आणि फ्लेवर चवीलासुद्धा छान अशी लागली जातात. त्याच्यामुळे कॉफी पावडर एक घालायची, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याच्या अगोदर मी दूध किंवा पाण्याचा अजिबात वापर केलेला नव्हता, पण आता आपल्याला वापर करायचा आहे, कारण आता आपण पायपिंग बॅगचा वापर करून बिस्किटं करणार आहोत ना, त्याच्यासाठी आपल्याला हे पीठ थोडंसं पातळसर हवं, त्यामुळे आपण थोडं थोडं ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. तर दूध किती घालायचं हे मी तुम्हाला शेवटी सांगतेच, पण थोडं थोडं घालत जायचं. तुम्हाला कमी किंवा जास्त दूध लागू शकतं, कारण हे गव्हाच्या पिठावर सुद्धा अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही थोडं थोडंसं दूध घालत जा, म्हणजे तुमची अजिबात बिस्किटं चुकणार नाहीत. तर बघा ह्या टाईपचं आता आपलं बॅटर झालेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं, ह्याच्यामध्ये कुठेच गुठळ्या गाठी वगैरे राहता कामा नये. आता हे लूज तुम्हाला दिसत असेल, कारण आपण पायपिंग बॅगचा वापर करत आहे, त्याच्यामधनं हे व्यवस्थित असं पडलं पाहिजे म्हणून असं लूज केलेलं आहे. तर आता आपलं बिस्किटसाठीचं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला लागणार आहे पायपिंग बॅग आणि अशा प्रकारचं एक नोझल. जर तुमच्याकडं पायपिंग बॅग किंवा हे नोझल नसेल ना, तर तुम्ही दुधाची पिशवी असते ना त्याचा वापरून बिस्किटं केला तरीसुद्धा चालेल, किंवा असं नोझल पायपिंग बॅग असेल तर तुम्ही ह्याचासुद्धा वापर करू शकता. तर नोझल ह्या पायपिंग बॅगमध्ये घातलेला आहे आणि पायपिंग बॅग इथं ग्लासमध्ये अशा प्रकारे आपल्याला सेट करून घ्यायची आहे. मग आता आपण जे बिस्किटांचं बॅटर केलं ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये असं स्पॅच्युलाच्या मदतीने घालायचं आहे.
तर तुम्हाला हे बॅटर जर असं थोडंसं घट्टसर वाटलं, जर पायपिंग बॅगमधून पडे ना, तर काय करायचं, आणखीन थोडंसं दूध घालून हे बॅटर लूज करायचं आहे. तर बघा, पायपिंग बॅगच्या पाठीमागे अशी गाठ मारून घ्यायची, म्हणजे तिकडनं आपलं बॅटर बाहेर येणार नाही. तर आता एक डिश घ्यायची आणि त्याच्यावर सुरुवातीला बघायचं की आपलं बिस्किट होतं आहे का. तर परफेक्ट मस्त छानदार असं बिस्किट झालं. मग आता आपण जी चाळण सेट करून ठेवली होती, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण बिस्किटं शिजवणार आहोत, त्या चाळणीमध्ये आपल्याला अशा प्रकारे बिस्किटं सोडायचे आहेत. बघू शकता इथे मी कशी दाबत आहे, एकाच ठिकाणी आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे बरोबर हे बिस्किट पसरलं जातं. आता इथे मी तर छोटी छोटी छान अशी बिस्किटं करत आहे. तुम्हाला मोठ्या आकारामध्ये हवी असेल तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये सुद्धा करू शकता, पण शिजायला तितका थोडा वेळ लागतो. ही पातळ आणि छोटी छोटी बिस्किटं केल्यामुळे शिजायला वेळ कमी लागतो. तर बघा, छान अशी एकाच वेळी चाळणीमध्ये भरपूर आपली बिस्किटे बनली जातात. बघा, तुम्ही एखादी डिश घेतला, चाळण नसेल तरीसुद्धा चालेल. तर बघा, एका वेळेस भरपूर अशी चाळणीमध्ये बिस्किटं केलेली आहेत. वाव, काय छान दिसतात, डिझाईनसुद्धा खूप मस्त झालेली आहे. आता ही सगळी तयारी करूसपर्यंत आपली कढईसुद्धा छान गरम झालेली आहे. तर आता आपण ही चाळण ह्या कढईवरती नेऊन ठेवणार आहोत. गॅस हा बारीकच आहे, बघू शकता. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे जवळजवळ आपण 18 ते 20 मिनटं आपण शिजू देणार आहोत. तर इथं मी 15 मिनटानंतर अगोदर एकदा चेक केलं होतं, तर थोडंसं ओलसर बॅटर होतं. नंतर मी 18 मिनटानंतर चेक केलं तर बोट लावून बघितलं तर बोट आपलं क्लीन येतं आहे आणि टूथ प्लेट घालून बघितली तीसुद्धा क्लीन आली, म्हणजे आपली बिस्किटं शिजलीत अशी समजायची. आता खाली काढून घेतलेत आणि बघा पाठीमागणंसुद्धा शिजलेली आहेत, कलर छान आलेला आहे. आणि थोडंसं हे थंड झालं ना, मग बिस्किटं आपल्याला ह्याच्यातनं सेपरेट करायचे आहेत. जर तुम्ही गरम असताना ह्याच्यात काढायला गेलात ना तर ती तुटली जातील बिस्किटं, म्हणून थंड झाल्यानंतर काढायची. बघा, वाव, काय भारी दिसतात. छान अशी आपली इथं बिस्किटं झालेली आहेत. तरीही मी बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर न घालताना बिस्किटं केलेली आहेत. पण आता मी दुसरी बॅच केलेली आहे, त्याच्यामध्ये पाव चमच बेकिंग सोडा आणि अर्धा चमच बेकिंग पावडर घातलेला आहे आणि तीसुद्धा बिस्किटं शिजायला ठेवलेली आहेत. तर बघा, आता ही आपण सुरुवातीला पहिली बॅच काढली ना, ती बिस्किट आहेत. आवाज बघा छान असा आलेला आहे, खुसखुशीत अशी आपली बिस्किटं बनलेली आहेत आणि चवीला म्हणाला तर खूप भारी लागतात. ही पण बिस्किटं बघा, ज्याच्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली होती, ह्याच्यामुळे काय झालं, ही बिस्किटं आपली फुलली गेली आणि अगोदरच्या बिस्किटांना डिझाईन दिसते छान अशी, ह्याला डिझाईन थोडीशी कमी दिसते आणि थोडीशी सॉफ्ट अशी बिस्किटं झालेली आहेत, पण चवीला काहीच फरक पडत नाही, खूप छान टेस्टी असे लागतात. काही जणांना बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर घातलेली आवडत नाही, तर न घालता जरी केलात ना तुम्ही तरीसुद्धा खूप छान बनतात आणि घालून जरी केलात तरी खूप छान बनतात, टेस्ट मात्र तीच राहते. मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली का मला कमेंट करून सांगा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ असे तुम्हाला पाहायला भेटतील. आणि असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतो. आणि आता मुलांना उन्हाळ्याची सुट्टी आहे, नक्कीच एकदा करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुमची बिस्किटं कशी बनली. इथं बघा लाडू.
काय पाहिजे पिलू?
हे घे. तर तुम्हाला हा माहितीच असेल, कारण आपल्या प्रत्येक रेसिपी टेस्ट करायला येतो. तर त्याला पाहिजे होती बिस्किटं. तर आज मी केलीत गव्हाच्या पिठापासून पौष्टिक अशी बिस्किटं आणि मुलं बघा किती आवडीने खातात आणि ही गव्हाची असल्यामुळे पौष्टिक आहे. बघा, ह्यातलं काहीच सामान आपण बाहेरनं न आणता पटकन अशी बिस्किटं केलेली आहेत. चला, पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.